मित्रांनो, जर का तुम्हाला ॲक्शन सुपरहिरो चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुमच्यासाठी खुशखबरी आहे, कारण असाच एक साऊथचा ॲक्शन सुपरहिरो चित्रपट रिलीज झाला आहे. चित्रपटाचं नाव आहे हनुमान. परंतु मित्रांनो, हा चित्रपट हनुमानाच्या जीवनावर आधारित नसून हनुमानाच्या गावामध्ये जन्मलेल्या एका सरळ साध्या मुलाच्या जीवनावर आधारित आहे. तर हा चित्रपट नेमका कसा आहे, ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे चित्रपट एवढा हीट ठरला, हे जाणून घेऊया इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा चित्रपट जरी सुपरहिरोच्या जीवनावर आधारित असला तरी हा निव्वळ सायन्स फिक्शन चित्रपट नसून हा एक कॉमेडी आणि इमोशनल चित्रपट आहे. चित्रपटात तेजा सज्जा आणि अमृता अय्यर यांच्या मुख्य भूमिका आहेत. चित्रपटात तेजा सज्जाने हनुमंतूचा रोल प्ले केला असून अमृता अय्यरने चित्रपटात मीनाक्षीचाच म्हणजे हनुमंतूच्या प्रेमिकाचा रोल प्ले केला आहे. विनय रायने या चित्रपटात मायकल नावाच्या विलनचा रोल प्ले केला आहे. तसेच सपोर्टिंग रोलमध्ये वरालक्ष्मी सरथकुमार असून तिने अंजम्माचा म्हणजेच हनुमंतूच्या बहिणीचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, या चित्रपटातून हनुमान भक्ताच्या भावना दुखू नये यासाठी चित्रपटाच्या मेकर्सनी खूप जास्त खबरदारी घेतली होती, कारण हनुमानाच्या तोंडून निघालेल्या एका चुकीच्या डायलॉगमुळे सहाशे कोटी बजेटचा आदिपुरुष फ्लॉप ठरला होता. मित्रांनो, या चित्रपटात व्ही एफ एक्स आणि सी जी आयचा थोडा जास्त प्रमाणात वापर केला गेला आहे आणि हाच चित्रपटाचा एक निगेटिव्ह पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, प्रशांत वर्मा यांनी या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला हनुमान हा चित्रपट आवडला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण लवकरच प्रशांत वर्मा हनुमान चित्रपटासारखे आणखी काही चित्रपट घेऊन येणार आहे. मित्रांनो, वीस कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या हनुमान चित्रपटाने आतापर्यंत दीडशे कोटी रुपयांची कमाई केली आहे. म्हणजेच या चित्रपटाने आपल्या बजेटच्या तब्बल आठ पट कमाई केली आहे. मित्रांनो, हा एक लो बजेट चित्रपट आहे, त्यामुळे या चित्रपटाला सुरुवातीला फक्त तमिळ भाषेमध्ये प्रदर्शित करायचं होतं, परंतु या चित्रपटाप्रती लोकांची क्रेज पाहून चित्रपटाच्या मेकर्सनी या चित्रपटाला पॅन इंडिया म्हणजेच तेलुगू, मल्याळम, कन्नड आणि हिंदीसह संपूर्ण भारतभर प्रदर्शित केलं. त्यामुळेच हा तमिळ चित्रपट असूनसुद्धा तुम्ही हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहू शकता. मित्रांनो, जर का तुम्हाला ॲक्शन सुपरहिरो चित्रपट पाहायला आवडत असतील तर हा चित्रपट तुमच्यासाठीच आहे, कारण चित्रपटाची थीमच ॲक्शन सुपरहिरो आहे. जर का तुम्हाला देवाधर्मावर आधारित चित्रपट पाहायला आवडत असतील तर हा चित्रपट देखील तुमच्यासाठी आहे, कारण चित्रपटाच्या शेवटी तुम्हाला हनुमानाचं दर्शन होणार आहे. जर का तुम्हाला लव्ह स्टोरी चित्रपट पाहायला आवडत असतील तरी देखील हा चित्रपट तुमच्यासाठीच आहे, कारण चित्रपटात हनुमंतू आणि मीनाक्षी यांची लव्ह स्टोरी अगदी चांगल्या प्रकारे दाखवण्यात आली आहे. मित्रांनो, एकंदरीत हा संपूर्ण चित्रपट चांगला आहे, यामुळेच या चित्रपटाने फक्त आठ दिवसात दीडशे कोटी रुपयांची कमाई केली आहे. तर मित्रांनो, आपण हनुमान चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का, कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.